TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
आज शेवाळेवाडी गावामध्ये पुणे जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि साई शलाका जेनेरिक मेडिकल स्टोअरच्या सहकार्याने मोफत 3 दिवसीय आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन गावच्या माजी सरपंच सौ प्रतिमाताई राहुल शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये शुगर, बीपी, फॅट्स याची तपासणी केली जाणार आहे. तसेच मोफत औषधोपचार केले जाणार आहेत. डॉक्टर सुप्रिया कोदरे, डॉक्टर राहुल भूमकर, डॉक्टर विनय काळे, शिल्पा पवार यांनी मोलाचे सहकार्य केले. शिबिरामध्ये अनेक महिला आणि गरजू नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस राहुलदादा शेवाळे, हवेली तालुका भाजपा नेते संजय कोदरे, राजेंद्र घुले, राम खेडेकर, बाळकृष्ण शेवाळे, माऊली शेवाळे, दीपक शेवाळे, मोहन कामठे, अजित शेवाळे, कैलास जयस्वाल, बाळासाहेब भंडारी, बबलू मेमाणे, मंगेश दिगंबर शेवाळे उपस्थित होते.
आज आपल्या शेवाळेवाडी गावामध्ये आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी साई शलाका जेनेरिक मेडिकल, आपणा सर्वांना माहिती आहे की या भारत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून या भारत देशामध्ये अनेक गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांना उपयुक्त अशा योजना त्या ठिकाणी गेले 14 वर्ष राबवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि याच्यामधूनच जेनेरिक मेडिकल, आपणा सर्वांना माहिती आहे की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर किंवा कुठली शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या रुग्णाला पहिल्यांदा गोळ्या आणि औषधांची गरज असते. आणि एकंदर पाहता आज सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला हा खर्च परवडत नसतो. यासाठी जेनेरिक मेडिकलची निर्मिती त्या ठिकाणी केंद्र सरकारनं त्यांना सहाय्य करून केलेली आहे. आणि या जेनेरिक मेडिकलमध्ये स्वस्त औषधं त्या ठिकाणी मिळण्याची सोय केलेली आहे. आज या परिसरामध्ये साई शलाका हे एक जेनेरिक मेडिकल या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करते. अनेक रुग्णांना त्या ठिकाणी मोफत किंवा कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी औषध देण्याची व्यवस्था केली जाते. आज या ठिकाणी जे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये बीपी असेल, शुगर असेल किंवा फॅट्सची तपासणी असेल, याचसोबत मोफत सल्ला देण्याचं काम आणि रुग्णांना मोफत औषध देण्याचं काम या ठिकाणी ही सर्व टीम करते. याच्यामध्ये डॉक्टरांची टीम सहभागी झालेली आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर सुप्रिया कोदरे असतील, त्याचसोबत शिल्पा पवार, श्री क्लिनिकचे प्रमुख राहुल भूमकर आणि पुणे जिल्हा जेनेरिक मेडिकलचे प्रमुख विनयजी काळे ही सर्व टीम या ठिकाणी आज, उद्या आणि परवा 3 दिवस सकाळी 10 ते दुपारी 1 ह्या काळामध्ये या परिसरातील गोरगरीब आणि गरजू व्यक्तींची तपासणी त्या ठिकाणी मोफत करणार आहे. त्यामुळे या योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशा प्रकारची मी विनंती आणि आवाहन आपल्याला या ठिकाणी करतो. आणि या शिबिराला सकाळपासून खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. विशेषतः महिला भगिनी असतील आणि आमचे वृद्ध नागरिक असतील, तेही सकाळपासून याचा लाभ घेत आहेत आणि अधिक लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी करतो. आणि या शिबिराला सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर सुप्रिया पवार असतील, शलाका पवार असतील, आमचे डॉक्टर राहुल भूमकर, विनय काळे या सर्व टीमला मी त्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.